चाकण शहरात सकाळी मोठा अपघात, मालवाहतूक ट्रक थेट दुकानात शिरला. चाकण मुटकेवाडी परिसरात आज सकाळी घडलेल्या भीषण अपघाताने स्थानिक रहिवासी हादरले आहेत. सूर्य हॉस्पिटल समोर असलेल्या महादेव मंदिरात तसेच शेजारच्या दुकानात मालवाहू ट्रक घुसल्याने मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. प्राथमिक माहितीनुसार मालवाहू ट्रकचा ताबा चालकाच्या हातून सुटल्यानं वाहन वेगाने रस्त्याच्या कडेला थेट मंदिराच्या परिसरात घुसले. यामुळे मंदिराचा काही भाग कोसळला असून बाहेरील देवस्थान, फरशी आणि लोखंडी जाळ्यांचे मोठे नुकसान झाले. त्याचबरोबर मंदिरालगतची 2 ते 3 दुकाने मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊन मोठे आर्थिक नुकसान झाल्याचे दुकानदारांनी सांगितले. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली असून ट्रक बाजूला करण्याचे काम सुरू आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती अद्याप समोर आली नाही. मात्र स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अशा अपघातांना प्रतिबंध करण्यासाठी येथे वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. पोलिसांकडून या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. News15 मराठीसाठी विश्वनाथ केसवड, चाकण.